Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 15 August स्वातंत्र्य दिनी खेड तालुक्यातील काळूस येथील शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतजमिनीवरील बेकायदा पुनर्वसन अंतर्गत टाकलेले शेत जमिनीवरील शिक्के काढून सातबारा कोरा करण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. आज या उपोषणाला तिसरा दिवस झालाय. त्यामुळे उपोषणकर्त्या महिलांनी खेड तालुक्यात पदार्पण करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान रॅलीत त्यांची भेट वाकी येथील राजरत्न हॉटेलमधील नियोजित कार्यक्रमात घेतली. त्या ठिकाणी महिलांनी अजित पवार यांना राखी बांधून आम्हा महिला भगिनींना ओवाळणी नको, लाडक्या बहीण योजनेचे पैसे नको, परंतु आमच्या शेतजमिनीवर 40 वर्षांपूर्वी टाकण्यात आलेले बेकायदेशीर पुनर्वसनाचे शिक्के काढून आमचा सातबारा कोरा करा असा प्रश्न करत शेतकऱ्यांना न्याय देण्याचं साकडं घातलंय. काळूस येथे सुरू असलेल्या स्वातंत्र्य दिनापासूनच्या बेमुदत आमरण उपोषणाची पार्श्वभूमी महिलांनी अजित पवारांच्या समोर मांडली आणि त्यांना निवेदन दिले. यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी यांना प्रश्नात लक्ष घालण्यास सांगितलं. अडचण काय, प्रश्न का सुटत नाही, अडचण असेल तर मला सांगा आणि हा प्रश्न मार्गी लावा असं आश्वासित केलंय. जोपर्यंत पुनर्वसनाचे शिक्के काढले जात नाही आणि सातबारा कोरा केला जात नाही तोपर्यंत आंदोलन चालूच ठेवण्याचा निर्धार काळूस येथील उपोषणकर्ते शेतकरी महिला यांनी केलाय. शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार देखील आंदोलकांनी केलाय. काळूस गावातील पुनर्वसन आणि बाधित शेतकऱ्यांच्या मते आम्हाला चासकमान धरणाचं पाणी मिळणार यासाठी पुनर्वसन टाकण्यात आलं होतं, परंतु अद्याप पाणी मिळालं नाही. त्यामुळे आम्ही लाभक्षेत्रात येत नाही आणि लाभक्षेत्रात येत नसल्यामुळे आमच्या जमिनीवरील शिक्के काढले गेले पाहिजेत अशी त्यांची भूमिका आहे. पाणी नाही तर जमीन नाही अशी त्यांची भूमिका आहे. उपोषणस्थळी महिला आक्रमक झाल्या असून त्यांनी जमीन आमच्या हक्काची नाही, कोणाच्या बापाची, कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, पाणी नाही तर जमीन नाही, शेतकरी महिला आघाडीचा विजय असो, कोरा करा कोरा करा, सातबारा आमचा कोरा करा, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला. महिला भगिनींमध्ये सुवर्णा पठारे, सारिका पवळे यांनी शिष्टमंडळात भाग घेतला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.